नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. फार पूर्वी मृत्यू आणि धार्मिकतेची देवता यमराज, त्याची बहीण यमुना हिचा खूप प्रेमळ भाऊ होता. यमुना तिच्या भावावरही खूप प्रेम करत असे आणि त्याच्या दीर्घायुष्याची आणि समृद्धीची कामना करत असे. भावंडांमधील या प्रेमाची आणि आपुलकीची खोली अमूल्य होती. एक वर्ष यमराज इतर कामांमध्ये व्यस्त होता आणि बराच वेळ घरी परतला नाही. यमुनाला वाटले की तिच्या भावाची सेवा करणे आणि मनोरंजन करणे हा तिची भक्ती दाखवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. तिने तिचे घर सुंदर रांगोळी, दिवे आणि फुलांनी सजवले. यमुना खास पदार्थ बनवत असे आणि तिच्या भावाच्या स्वागतासाठी विस्तृत तयारी करत असे. संध्याकाळी यमराज यमुनाच्या घरी पोहोचला. यमुनाने त्याचे खूप प्रेम आणि आदराने स्वागत केले. तिने यमराजाचे पंखे वाजवले, त्याचे पाय धुतले आणि त्याला खास जेवण दिले. यमराज तिच्या बहिणीच्या सेवेने आणि प्रेमाने खूप प्रसन्न झाला. तो यमुनाला म्हणाला, भाऊबीज दिवशी आपल्या भावासाठी उपवास करणाऱ्या कोणत्याही बहिणीची भक्ती आणि प्रेम पाहून मी वचन देतो की तिच्या भावाला दीर्घ, आनंदी आणि समृद्ध आयुष्य मिळेल. यमराज आणि यमुनेची ही कहाणी आपल्याला भाऊ आणि बहिणींमधील अतूट प्रेम आणि आदराचे महत्त्व शिकवते. तेव्हापासून भाऊबीज सण भावाच्या नात्यामधील प्रेम आणि गोडवा साजरा करण्याचे प्रतीक बनला आहे. यमराज आणि यमुनेची कहाणी आपल्याला शिकवते की प्रेम, आदर आणि विश्वास ही कुटुंब आणि नातेसंबंधाची खरी ताकद आहे. दरवर्षी भाऊबीज या भावनेचे प्रतिबिंबित करते, प्रेम आणि समर्पणाचा सण. या सणाशी संबंधित दुसऱ्या एका कथेनुसार भगवान श्रीकृष्ण नरकासुराचा वध केल्यानंतर द्वारकेला परतल्यावर भाऊबीजच्या दिवशी त्यांची बहीण सुभद्रा यांना भेटले. सुभद्राने त्यांचे फळे, फुले, मिठाई आणि दिवे लावून स्वागत केले आणि भगवान श्रीकृष्णाच्या कपाळावर तिलक लावले आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी प्रार्थना केली. तेव्हापासून भाऊबीज हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचे आणि संरक्षणाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. धन्यवाद. माझी कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.